शेतकरी बांधवांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, 5 ऑगस्ट 2025. भाजीपाला मार्केट, बीट, मका, फ्लावर, कोबी बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये बीटची आवक जर पाहिली तर बीटची आवक आज प्रचंड झाल्याचे पाहायला मिळाले. फ्लावरच्या आवकेत देखील कालच्या तुलनेत आज थोडीशी वाढ पाहायला मिळाली. कोबीची आवक मार्केटमध्ये सुरूच आहे. मकेची आवक थोडीशी घटल्याचे पाहायला मिळते. चला तर बाजारभाव पाहूया. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या लाईव्ह बाजारभाव समजले जातील. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे असतात, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. बीट 180 रुपये 10 किलो, 180 रुपये 10 किलो बीट. गोळा बीट मीडियम साईज गोळा आहे, 151 रुपये 10 किलो झाले. मीडियम साईज 151. 130 रुपये 10 किलो गोळा बीट. ओव्हर साईज गोळा आहे, 130 रुपये 10 किलो. दादा नमस्कार.
नमस्कार.
बीट होती का?
हा बीट.
काय भाव झाले?
175.
175 रुपये 10 किलो मीडियम.
हा मीडियम.
किती होत्या मीडियमच्या बॅगा?
15 आहे.
गोळा होता का मोठा?
हा गोळा एक आहे ना.
तो काय झाला?
तो 120 रुपये.
120 रुपये. सगळ्या किती आहे बॅगा?
सगळे 15 आहे आणि एक गोळा 16 आहे.
बुगी बदला आणलंच नाही.
नाही, ते आणलंच नाही.
घरी जनावरांना ठेवलं का?
हा.
बॅची व्हरायटी कोणती आपली?
अक्षय.
अक्षय.
हा.
गाव कोणतं आपलं?
कोणदेवाडी.
कोणदेवाडी. नाव काय?
हां, सोमनाथ बनाजी जोजारे.
काल होती का बीट आपली?
हा, काल होती.
काल काय झाली होती?
काल 152 रुपये.
152. आज ते चोक्कल 175 झालंय का?
हा, तेच वकल 175 आहे.
आज आवक कशी वाटते?
आवक आज जास्त आहे कालच्यापेक्षा.
जास्त आहे.
हां.
आवक जास्त असून आपलं वक्कल जास्त खपलंय का आज?
हां हां.
बाकीच्या बेटा काय झालं सांगता येईल का?
बाकीच्या झाले 230 पर्यंत झाले चांगले वकल.
230 पर्यंत.
हां.
230ला माल जास्त आहेत का कमी आहेत?
नाही, कमी आहे 230ला.
कमी आहे.
हां.
150 ते 200च्या मेळात जास्त आहेत का?
जास्त आहे. हां हां.
जास्त आहेत का? ओके, धन्यवाद. माऊली नमस्कार.
नमस्कार साहेब.
काय आणलं होतं मार्केटला?
बीट.
बिटाच आणले होते का? काय भाव झाले?
170 आणि 148.
170 रुपये.
हां.
170 ते ट्रॅक्टरमधलं वक्कल होतं का तुमचं?
हा.
कोणतं हे वक्कल आहे का?
हा.
170 झाले.
170.
Medium size.
Medium आणि गोळा.
हा गोळा आहे ना?
हा, 148 झाला.
148 झालाय काय?
हम्म.
148 रुपये 10 किलो गोळा.
हा.
सगळ्या किती बॅग आहेत?
सगळ्या 33 आहेत.
33 बॅग आहेत का?
हां.
काल होती का बीट मार्केटला?
काल होते ना.
काल काय भाव झाली होती?
160.
160.
160 मीडियम झालं होतं आणि 126 रुपये गोळा झाला होता.
कालची आवक आणि आजची आवक काय फरक आहे बरं?
थोडीशी वाढ आहे आज.
कधी?
आज.
आज वाढ आहे का थोडी कालच्या पेक्षा?
हां हां.
बाजार कालच्याच निघाल्यात का कमी निघाल्यात?
हा, तेच रेंज आहे, रेंजमध्ये नाही काय बदल झाला.
रेंजमध्ये नाही बदल झाला काही.
नाही.
कोणतं गाव तुमचं?
रांजणी.
काय नाव?
ठकसे निवृत्ती वाघ.
बियाची व्हरायटी कोणती आपली?
हे अक्षय आणि क्रिस्टल आहे, दोन्ही मिक्स आहे.
अक्षय आणि
क्रिस्टल, अक्षय आणि क्रिस्टल दोन्ही मिक्स आहे.
क्रिस्टल सकाटाचं असं मिक्स का बरं टाकलं?
शकाटात ते 15 डबा आणलं, ते कमी पडलं ना, म्हणून परत 3 आणलं.
हां हां हां. मग हां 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 हां, बरं बरं बरं, चालतंय.
2.5 एकर बीट आहे.
दोन्हीतला फरक काय वाटतो बियामध्ये?
अक्षय चांगले.
अक्षय चांगलं आहे का?
हा.
ओके, धन्यवाद.
जर गेले 100 रुपयाने.
काय भाव गेली बिटा बाबा?
100 रुपये.
100 रुपये गेली का? कमी गेली का?
कमी गेली.
कोणतं वक्कल आहे तुमचं?
हे काय?
हे आहे का? हे मला वाटतं मागच्या हाताचं आहे काय? शेवटचं आहे का आज?
शेवट आलं तर शेवट.
शेवटचं आहे का? कोणतं गाव तुमचं?
खरपुडी.
खरपुडी, खेड तालुका.
खेड तालुका.
काय नाव?
काशीद, प्रकाश काशीद.
के बीट 100 रुपये 10 किलो, हलकं वक्कल आहे, शेवटचा तोडा.
हलका वक्कल.
माऊली, काय आणलं होतं? बीट आणलं होतं का मार्केटला?
हा हा.
काय भाव झाले?
100 सव्वाशे.
हे तुम्ही शिवताय, हे काय भाव झाले?
150 रुपये.
150 रुपये झाले. याच्यातला गोळा होता ना मोठा, तो काय झालाय?
हां, 100 रुपये.
100 रुपये झालाय काय? कोणतं गाव तुमचं?
मंगरूळ पारगाव.
बियाची व्हरायटी कोणती आहे?
लालिमा.
लालिमा. बीट 150 रुपये 10 किलो. मकचे बाजारभाव पाहिले तर सुपर VIP मका असतील तर 130, 140, 150 रुपये 10 किलो या दरम्यान सुपर VIP मकेचे बाजारभाव पाहायला मिळतात. हलक्या मका असतील तर 100 रुपये, 110 रुपये 10 किलो या दरम्यान हलक्या क्वालिटी मकेचे बाजारभाव निघतात. बिट्टी मका असेल तर 4 रुपये, 5 रुपये, 6 रुपये या दरम्यान बिट्टी मकेचे बाजारभाव निघतात.
काय म्हणलं तरी मग?
मकेचे बाजारभाव समाधानकारक निघाल्याचे पाहायला मिळतात.
11 110 रुपये.
सुपर VIP कोबी असतील तर 500 ग्रॅम, 600 ग्रॅम, 700 ग्रॅम साईज असेल तर 80 रुपये ते 100 रुपये 10 किलो या दरम्यान याप्रमाणे बाजारभाव निघतात. मिडियम क्वालिटी असेल तर 60 रुपये, 70 रुपये. मोठी साईज असेल तर 40-50 रुपये या दरम्यान कोबीचे बाजारभाव निघतात. कोबीची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. कोबी 65 रुपये 10 किलो, 65 रुपये 10 किलो कोबी.
मंचर मार्केट 5 ऑगस्ट 2025. फ्लावर बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लावरची आवक कालच्या तुलनेत वाढल्याचे पाहायला मिळाले. आवक वाढून बाजारभावात थोडीशी घट झाल्याचे पाहायला मिळाले. आज मार्केटमध्ये सुपर VIP flower असतील तर 130 140 रुपये या दरम्यान सुपर VIP फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळते. 150 पण बाजार निघालेले, परंतु एक अर्ध वक्कलच 150ला आहे, बाकी 130 140 रुपये super VIP flower. Medium quality flower असतील तर 100 ते 120 रुपये 10 किलो या दरम्यान मीडियम क्वालिटी फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. हलक्या फ्लावर असतील तर 60 70 80 रुपये 90 रुपये 10 किलो या दरम्यान हलक्या क्वालिटी फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. बदला फ्लावर 40-50 रुपये 10 किलो. आज अवकेत मात्र थोडीशी वाढ झाल्याचे पाहायला मिळाले. बाजार मात्र समाधानकारक निघाल्याचे पाहायला मिळतात. धन्यवाद. फ्लावर 100 रुपये 10 किलो, 100 रुपये 10 किलो फ्लावर. 111 रुपये 10 किलो फ्लावर, 111 रुपये 10 किलो. 100 रुपये 10 किलो फ्लावर, 100 रुपये 10 किलो फ्लावर. 111 रुपये 10 किलो, 111 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 100 रुपये 10 किलो, 100 रुपये 10 किलो फ्लावर. 130 रुपये 10 किलो फ्लावर, 130 रुपये 10 किलो. 115 रुपये 10 किलो फ्लावर, 115 रुपये 10 किलो. 100 रुपये फ्लावर, 100 रुपये 10 किलो फ्लावर. 140 रुपये 10 किलो, 140 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 151 रुपये 10 किलो, 151 रुपये 10 किलो फ्लावर.